अभी तो आपने नापी है मुट्ठी भर जमी, अभी कहीं आसमान बाकी है.
DattaramMayekar, तुम्ही ब्लॉगमध्ये याल. हे दोघं खास भांडूपूर्ण डोंबिवलीला पाहायला आले.
अशा लोकांना आम्ही आता मोटिवेट करायला आम्ही स्वतः आलोय पहिले. आता पहिले आम्ही पळू, मग आम्हाला बघून मोटिवेट होतील पोरं.
हेच. Hello guys, welcome back to my blog. We are going for a marathon, five kilometers marathon at last. ज्यासाठी प्रिपेअर करत होतो, तर आता सकाळचे वाजले फाय फोर्टी फाय अराउंड आणि आता आपण खालती आलोय बिल्डिंगच्या आपल्या. तर आपण इकडे शूज घालू, वॉर्मअप करू आणि निघू. आपले दोन मित्र पण येत आहेत मॅरेथॉनसाठी आणि ही मॅरेथॉन डोंबिवलीमध्ये, सॉरी, ही मॅरेथॉन डोंबिवलीमध्ये आणि मॅरेथॉनसाठी स्पेशल रनसाठी शूज आपले Adidas. We have a brand new pair of shoes specially for today's marathon. आजच्या रनसाठी फाय किलोमीटर्सची मॅरेथॉन असेल. Let's see आपला पर्सनल बेस्ट. एवढा दिवस आपण प्रॅक्टिस करत होतो, तर twenty seven twenty eight minutes आहे काहीतरी, त्याला बीट करायचा ट्राय असेल. आता थर्टी मिनिट्सच्या आत तर आपल्याला फाय किलोमीटर्स कम्प्लीटच करायचे आहेत. जर्सी बघू शकता, जर्सीवर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि हा माझा नंबर मी घरातूनच लावून निघालो आहे, कारण की तिकडे जाऊन कोण लावेल. आणि हे स्टिकवाला नव्हता, तर ह्याला पिन लावायच्या होत्या म्हणून हा. पण ही जर्सी स्पेशल असेल, कारण की ह्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि बाकी जर्सी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे जर्सीची. तर जरासं वॉर्मअप वगैरे करू आणि मग निघू.
A few moments later.
Done with our warm-up. आता आपण निघू रेससाठी. एक्सायटेड. फक्त बॅग कॅरी करतोय, स्लिंग म्हणजे ही पॉकेट पॉकेट बॅग. लास्ट व्हिडिओमध्ये आठवण असेल की या बॅगचा इम्पॉर्टन्स. आणि आपला मोबाईल प्लस हायड्रेशनसाठी तिकडे पाणी बिणी भेटेलच. तर let's see five kilometres किती मिनिटात कंप्लीट होतात आज, काहीतरी नवीन. सकाळचे ऑलमोस्ट सिक्स सिक्स टेन झाले आणि you can see the weather. आज जास्त कोण लोक पण नाही आहेत, कारण की संडे असल्यामुळे एव्हरीवन रेस्टिंग, म्हणजे सगळ्यांना सुट्टी आहे. सुट्टीच्या दिवशी संडे लोक लेटच उठतात, पण आपण काहीतरी वेगळं करतोय. लोकांना भांडूपर्ण बोलवलं डोंबिवलीला पाहायला.
Five minutes later.
आणि ही दोन मित्र मॅरेथॉनसाठी भांडूपर येतात. आपण मॅरेथॉनला आलोय आणि माझा मित्र एक भाई ब्लॉगमध्ये येतोय. काय देवेशला काय सांगायचंय?
काय नाही.
पहिला एक्सपिरियन्स आहे, बघूया आता कसं होत आहे.
पहिला एक्सपिरियन्स आहे ब्लॉगचा पण आणि मॅरेथॉनचा पण.
अरे ते हे सांग ना अं, मित्र,
एकत्र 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 दोन ब्लॉग मध्ये येतोय. ह्याला बघितलं असाल तुम्ही, प्रशील.
ते हे सांग ना, तुझ्या ऑफिसच्या लोकांना सांग ना, बोलणार होता काय?
काय ऑफिसच्या लोकांना आम्ही आता मोटिवेट करायला आम्ही स्वतः आलोय पहिले. आता पहिले आम्ही पळू, मग आम्हाला बघून मोटिवेट होतील पोरं, मग येतील.
तेच. हा, जास्त बोलू शकत नाही ऑफिसबद्दल, जॉब पण आहे आमचा. आणि इथे लोक पळत आहेत. दहा किलोमीटर आम्ही पाच किलोमीटरमध्ये घेतलेलं, दहा किलोमीटरसाठी लोक पळतांची संपायला आले. तर बघू आमचा टार्गेट किती, टार्गेट काय भाई?
पंचवीस पंचवीस
टार्गेट आता पंचवीसचा ठेवलं, आता बघूया किती वेळात होतं.
हा हा पाच किलोमीटर पंचवीस मिनिटात. असं तर नॉर्मली तिघांनी तीस तीस मिनिटात केलंच आहे, पण
I don't want peace. I want problems always.
आता काहीतरी वेगळं करायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही पंचवीस मिनिटात करायचं हे करतोय. चला बघू, आता थोडंच जरा चालत चाललोय यांच्यासोबतच. हे पण चालतातच आहे भाई, पळा, रेस आहे त्यांची. हा हे बघ, हे पण हे दहा किलोमीटरसाठी आहे, पण ते पण चालतातच आहे. आणि इथे रिफ्रेशमेंट्स आहेत, म्हणजे पा पाण्याचं स्टॉप, पाण्याचं स्टॉप आहे फक्त. तर जरासं पाणी घेऊ आपण, पण ऍक्टिंग करू पायाची आणि जाऊ. देवेश भाई स्पेशल अपिअरन्स, खास भांडूपर्ण दोन माणसं आली आहेत डोंबिवलीमध्ये पाहायला. आता यांना माहिती नव्हतं की आम्ही पळत नाही, आम्ही अजून चालू केले नाही रेस आमची. त्यांनी आमच्या हातात पाण्याची बॉटल बघितली आणि जरा थकलेले फेस वाटले, म्हणून त्यांनी वाजवायला चालू केलं, मोटिवेट करायला. त्यांची पण काही चूक नाही, ते पण मोटिवेट करतायत. तिथे एक मागे पण एक ब्लॉगर चाललाय.
घे रे तू चांगलं एक चांगलं घे ना.
आता आपण एंट्रन्सच्या इकडे आलोय. ही डोंबिवली मॅरेथॉन आहे. लोक लोक येत आहेत, खूप सारे लोक आहेत. आणि त्या साईडला फिनिश लाईन आहे, म्हणजे इकडून फिरून पाच किलोमीटर त्या साईडने फिनिश लाईन आहे. तर आता थोड्याच वेळात चालू करू आम्ही. वॉर्मअप बिमअप करतोय आता, घरून वॉर्मअप करून तर निघालेलो. आणि हे व्हॉलेंटियर, हा हे व्हॉलेंटियर यांच्यामुळे, काकांमुळे सगळं सक्सेसफुल होतंय. Thank you काका. पुढे तिथे आता आवाज असेल जरा, शूट करायला भेटेल की माहित नाही.
हे मला वाटतं एकवीस किलोमीटर, ट्वेंटी वन किलोमीटरसाठी आहे. तर ट्वेंटी वन किलोमीटर कंप्लीट केले भाई, हॅट्स ऑफ, हॅट्स ऑफ. तर आपण आता पाच किलोमीटरवर फोकस करू आपल्या आणि बघू पाच किलोमीटर आपल्याकडे कंप्लीट आरामात होईल, आरामात कंप्लीट. आवाज खूप आहे, तर आपण वॉर्मअपवर फोकस करू, नंतर बघू.
Meanwhile.
मला असं वाटतंय की आधीपासून सुरुवात करायला होती, म्हणजे आपण पण केलं असतं दहा किलोमीटर.
हा, दहा केले असतील, पण जाऊ दे. आज या टायमाला पाच पंचवीस मध्ये करायचे, त्यानंतर आपण दहा दहा आरामात झाले असते. इथे शो चालू आहे आणि हा देवेश, देवेशने आता देवेशने युनिफॉर्म चेंज केलाय, तो आता प्रॉपर शॉर्ट्स मध्ये आलाय.
काय
देवेश फुल फॉर्म मध्ये भाई.
फॉर्म मध्ये.
भांडूपर्ण खास, हे दोघं खास भांडूपर्ण डोंबिवलीला पाहायला आले. तर आता बघू देवेश.
असं वाटतं कधी सुरुवात होते.
हा,
A few moments later.
पहिल्यांदा पाच किलोमीटर करतोय, फर्स्ट मॅरेथॉन. तिथे एवढी लोक आहेत काय माहित नाही. ओआरएस बिआरएस सगळं बी आलोय आणि let's see आता कसं जातंय.
खूप गर्दी आहे भाई, खूप गर्दी आहे.
हा, बेकार बेकार, खूप गर्दी आहे. तर बघू आता कसं पाहायला भेटेल आपल्याला.
तर बघूया लास्टपर्यंत किती गर्दी राहते.
देवेश, हा, तर हे लोक पळतात की नाही ते पण माहित नाही, पण सगळे जात आहेत बाहेर आता.
कोणाला जज करू शकत नाही.
हा, रनिंगवर फोकस, रनिंगवर फोकस, रनिंगवर. जय मातरम.
All the best to each and every one of you.
Race चालू झाली आहे. पाच किलोमीटर इथून बाहेर जाऊ पहिली, नंतर आम्ही पाहायला सुरू करणार आहे. आमचे व्हिडिओ शूटिंग मध्ये बिझी आहे, तर एकदा चालू झाले की मग पळू आणि रेसच्या नंतरच आता व्हिडिओ. चला bye.
A few moments later.
इकडे बघ, इकडे बघ
ए
भाई, राजमुद्रा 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 आहे.
आहे कडक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की.
असं कसं वाटतंय भाई
वाटतं तर खूप चांगलं आहे, खूप लवकर कंप्लीट केलं टाइम वाल्यांसोबत.
तुझं?
थोडं लेट झालं, काय नाही पुन्हा पुढच्या टायमाला अजून कर
हा,
But next time is marathon coming, you see.
timing.
next time Dombivli coming Fizubhai with Fizubhai marathon coming. आणि या टायमात चांगले भाई, पाच फाटली रे भाई, प्रशील होता म्हणून. आणि देवेश पण भाई एक नंबर, एक नंबर पोहता, एक नंबर पोहतो देवेश भाई, खतरनाक.
बोललेला तीन मिनिट तीन किलोमीटर झालंय म्हणून अजून पास होत नाही, पास होत नाही. तरी मी त्यांना विचारतोय दोनशे मीटर लिहिलेलं तरी तिकडे तीनशे मीटर पासून बोलतोय शंभर मीटर शंभर मीटर आहे.
अरे तो कधीपासून बोलतो फक्त पाच मिनिटं आहे, पाच
बोललो भाई चला
मला वाटतं देवेशला आता मोटिवेशन भेटलंय. नेक्स्ट टायमाला तो आता दहा किलोमीटर करणार आहे आणि त्याच्या एसेंचरच्या सगळ्या मित्रांना तो सांगणार आहे की भाई आता तर करा, लाज वाटेल तुम्हाला.
करायचंच आहे. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम मंडळी खूप मोठी असणार आहे आपली.
हा
भाई रिफ्रेशमेंट मध्ये पंचवीस ग्राम प्रोटीन, हे एपी नावाचं प्रोटीन शेक भेटलंय हे एक नंबर. इथे इथे इथेच पैसे वसूल झाले, इथेच पैसे वसूल झाले.
एकशे एकशे पन्नास ला.
इथे ब्राऊन ब्रेड, ब्राऊन ब्रेडचा सँडविच डोंबिवलीमध्ये काहीतरी अचानक जास्तच काहीतरी हे दिलं.
अरे बापरे,
पीनट बटर आहे, पीनट बटर आहे, peanut butter all on protein motivation.
हा वा आहे बघा, peanut बटरचा sandwich, हे पंचवीस ग्राम प्रोटीन. आणि या डब्यात मिठाई असेल, मिठाई आपण खाऊ की नाही माहित नाही, पण बघू, बाकीचं खाऊ.
एकशे पन्नास ला.
एवढं तर जिम केल्यावर पण खात नाही, एवढं तर जिम केल्यावर पण खात नाही आम्ही.
हा हा.
Fifteen minutes later.
आणि जिकडे कुठे जातोय माझ्या ऑफिसच्या बोनसची आठवण मला येते. आता एक गोष्ट दाखवतो तुम्हाला की आता या रिफ्रेशमेंट बॉक्स होता, एक रिफ्रेशमेंट बॉक्स भेटलेला. देवेश पुढे गेलाय, देवेश देवेश जरा पुढे गेलाय. रिफ्रेशमेंट बॉक्स होता, हे प्रशील ओपन कर ना. हा रिफ्रेशमेंट बॉक्स मध्ये काय होतं हे आमच्या एच आर डिपार्टमेंटला दाखवतो. हा ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट आहे की ह्याला बोलतात रिफ्रेशमेंट बॉक्स. हा बघा हा बॉक्स, हा बॉक्स, हा हा अरे एवढं तरी दिलं असतं ना दिवाळीला, एवढं तरी भाई खूप होतं हे एवढं. आज ह्याच्यापेक्षा अरे भाई ह्याची अपेक्षा करतोय, ह्याच्यापेक्षा जास्त नाही बोलत आहे. एवढं तरी दिलं असतं ना तरी खूप होतं, पण हे पण दिलं नाही.
हा भाई, आता देवेश दोन शब्द बोलेल ह्याच्याबद्दल.
काय त्याचं अनबॉक्सिंग केलंच नाही आपण.
हा, केलं केलं भाई. ह्याच्याबद्दल काय, हे हे तू किती भेटलं इकडे?
असं रिफ्रेशमेंट मला कुठेच भेटलं नव्हतं.
हा, ऑफिस ऑफिसमध्ये
तीन वर्ष ऑफिसमध्ये काम केलं, दिवाळीचा बोनसला पण असं काय भेटला नव्हता मला. इकडे या लोकांनी रिफ्रेशमेंटमध्ये मला ते दिलंय.
भाई खुशी. एवढं तरी दिलं असतं भाई, पोरं खुश झाली असती. पण जाऊ द्या, बजेट नाही आपल्या ऑफिसला, मला असं वाटतंय.
Meanwhile.
अभी तो आपने नापी है मुट्ठी भर जमी, अभी कहीं आसमान बाकी है. अभी तो उड़ा है कुछ कुछ बुदबुदे, अभी उठाना तूफान बाकी है.
एक नंबर,
तुम्ही लिहिली का स्वतः? अरे वा, चांगले.
एक नंबर, एक नंबर सर. सही सही.
Thank you, thank you. राजेश शहा माझं नाव.
अच्छा, राजेश शाह, DattaramMayekar, तुम्ही ब्लॉगमध्ये याल.
Thank you, thank you.
Thank you. यांना भेटून आम्हाला खूप भारी मोटिवेशन भेटलंय.
हा,
मित्रांनो, तुम्ही पण मॅरेथॉन चालू करा, एकदा एक्सपिरियन्स घ्या, फक्त एकदा.
त्या काकाने एक मोटिवेशन दिलंय, ते मोटिवेशन तुम्ही बघितलं असेल, एक नंबर. आणि इथे आता अजून लोक आहेत, म्हणजे ज्यांच्या रेस आता संपतायत.
A few moments later.
मस्त केलंय आज, झालं आता. आता आम्ही निघू आपल्या आपल्या कामासाठी पुढचं.
एक डान्स बघून निघू आता. शेकी शेकी करणार आहे ते लोक,
हा, शेकी शेकीचा डान्स जरा बघू. आणि लांबूनच बघतोय, जास्त जवळ नाही जायला तिथे आम्हाला.
पण आपल्याला जवळचा एक्सपिरियन्स करायला भेटेल कारण आपल्याकडे एस ट्वेंटी फोर आहे.
हा, तर आम्ही झूम करून झूम करून व्हिडिओ काढू. आम्हाला मेडल भेटलेत, हे मेडल मेडल भेटलेत. आणि या मेडलसाठी आम्ही जरा असं चुकलेलो, मेडलसाठी चुकलेलो, तर या या पोरींनी आम्हाला मदत केलं मेडलसाठी आणि मेडलसाठी मदत केलं आणि आम्हाला हे मेडल परत भेटले. तर ऑल thanks. आणि हे राजमुद्रावाला मेडल एक नंबर वाटतंय. आता आमचं झालंय, इकडे संपलंय आजचा मॅरेथॉन आणि आता आम्ही निघतोय.
आराध्य पंडित, सनी गुप्ता स्टेज के राइट साइड में आइए. सनी गुप्ता, सनी गुप्ता स्टेज के राइट साइड
कशील
बाई, त्या पोरींनी दिलंय भाई.
में.
देवेश मेडल, देवेश मेडल घेऊन कसं वाटतंय?
मेडल रिप्लेस झालेलं ऍक्च्युली, पण आम्ही डिझर्विंग आहे या मेडलचे, तर thank you.
हा, त्या all thanks, all thanks to त्या पोरींना. हा हा जो मेडल भेटलाय एक नंबर मेडल वाटतोय.
भाई, खरा आनंद भेटला आम्हाला या मेडल मध्ये, कारण की दर्जा आहे या
आता वाटतंय भाई, हा पाच किलोमीटर पळालोय वाटतंय, वाटतंय. महाराज महाराज भाई. चला
A few moments later.
गाईस, तर रेस संपले, तर आपण आपल्या घरी चाललोय. प्रशील पण घरी गेला, देवेश पण घरी गेला. रेसचा एक्सपिरियन्स म्हणजे चांगला होता, मस्त होता. फर्स्ट टाइम मी फाय किलोमीटर्स पळालेलो, म्हणजे फर्स्ट टाइम फाय किलोमीटरची प्रॉपर रेस नाही, मॅरेथॉनच होता. फिनिश लाईनच्या इकडे पण माहीत नव्हतं प्रॉपर की फिनिश लाईन कुठे आहे. मग देवेश पण आतमध्ये गेला, मग त्याला कळालं अरे पुढे फिनिश लाईन होती. मग प्रशीलचं पण तेच झालं. मग त्यांच्यानंतर थर्टी फोर्टी सेकंड्स नंतर मी आलो, तर मला पण माहीत नव्हतं. देवेश बाहेर उभा होता, प्रशील आतमध्ये उभा होता. असं फिनिश लाईन कुठे आहे एक्झॅक्ट कोणालाच माहीत नव्हती. जसं आम्ही ठरवलेलं की ही रेस पंचवीस मिनिटात कंप्लीट करायची, तर मला तर वाटतं मी पंचवीसपेक्षा जरा जास्तच लावली असती, पण देवेश आणि प्रशील होता म्हणून पंचवीसमध्ये झाली. पंचवीसच्या आतच झाली, आम्ही तेवीसमध्येच केले. म्हणजे लास्ट मी गेलो तेव्हा तेवीस मिनटं, फाय किलोमीटरसाठी तर ट्वेंटी थ्री मिनिट्स होते आणि देवेशने ट्वेंटी टूमध्ये आणि प्रशीलने पण ट्वेंटी थ्री, प्रशील मला थर्टी सेकंड्स पुढे असेल, थर्टी सेकंड्स पुढे. म्हणजे मी जर ट्वेंटी थ्रीमध्ये गेले तर प्रशीलने ट्वेंटी टू थर्टीमध्ये गेले असेल, थर्टी टू अशी काहीतरी. पण माझी मजा आली आणि सोबत होता म्हणून भाई, सोबत असल्याने वेगळाच कॉन्फिडन्स होतो. म्हणजे पुश करत होते, आम्ही एका दुसऱ्यांना पुश करत होतो की भाई चलो चलो चलो. आणि त्यामुळे ट्वेंटी थ्रीमध्ये ॲट लास्ट मी जेव्हा तिघांपैकी लास्ट सगळ्यात ट्वेंटी थ्रीमध्ये फिनिश केले आम्ही आणि हा मेडल घेऊन मेडल घेऊन घरी चाललो आहे. तर फाय किलोमीटर्सवाला तर रन झाले. आता नेक्स्ट टाईम भेटू टेन किलोमीटर्ससाठी. नेक्स्ट टाईम अजून लोक जमा करू, ऑफिसची असतील या फ्रेंड्स असतील, अजून लोकांना सांगू. तुम्हाला पण जर आमच्यासोबत पळायचं असेल तर तुम्ही डी एम करू शकता कोणालाही, प्रशीलला किंवा मला. जेव्हा पण असेल आम्ही सांगू आणि आपण एकत्र पळायला जाऊ शकू. एकत्र पळण्याचा वेगळीच वेगळीच मजा आहे एकत्र पळण्यात. आणि हा जेव्हा मेडल भेटतो त्या मेडलचा पण वेगळीच वेगळीच खुशी आहे. तर तुम्ही पण पळा. तर हा ब्लॉग इकडेच संपतोय. असा ब्लॉग होता, खूप मजा आली, खूप म्हणजे. तर हा ब्लॉग इथपर्यंत जर बघितला असेल, सगळ्यांनीच बघितला असेल, तर पहिले एक ठरवूया की आपण पळायला जायचं आहे, रनला, मॅरेथॉनला जायचं आहे. नेक्स्ट मॅरेथॉनला सग थोडे तरी लोक वाढले पाहिजे आपल्या ह्याच्यात. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.